एनाकोंडाने केली एका मगरीची शिकार. होय, ही गोष्ट खरी आहे आणि आपण हा व्हायरल व्हिडिओ याच व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. बघा, एनाकोंडा हा जगातील सर्वात मोठ्या सापांपैकी एक आहे आणि मगरसुद्धा एक शिकारीच आहे. मगरसुद्धा वाघ सिंहाला गिळण्याची क्षमता असते, परंतु या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत आहे एका भल्या मोठ्या एनाकोंडाने मगरेची शिकार केलेली आहे आणि मगरमध्ये एवढी ताकद असते की ती सिंहाची शिकार करण्याची शक्ती असते. सोशल मीडियावर सध्या अशा प्रकारचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. मगरीसुद्धा मोठ्या मोठ्या प्राण्यांची शिकार करताना दिसतात, परंतु या व्हिडिओमध्ये एनाकोंडा आणि मगर असल्याचे दिसून येत आहे. यावेळी एनाकोंडाने मगरीवर पूर्णपणे ताबा मिळवला असून मगरीने आपलं संपूर्ण नियंत्रण हरवल्याचे दिसून येत आहे. व्हिडिओमध्ये असे दिसत आहे की दोघेही अचानक पाण्याजवळ समोरासमोर येतात. सुरुवातीला वातावरण शांत असते, पण काही सेकंदातच एनाकोंडा लगेच त्याच्यावर हल्ला करतो आणि महाकाय एनाकोंडा मगरीला आपल्या मुठीत धरतो आणि नंतर त्याची मान घट्ट करतो. एनाकोंडा हा जगातील सर्वात मोठ्या सापांपैकी एक आहे, जो त्याच्या भक्ष्याला विळख्यात गुदमरून मारण्यासाठी ओळखला जातो. त्याचे स्नायू इतके मजबूत असतात की तो हत्तीसारख्या कोणत्याही मोठ्या प्राण्याला सहज गिळू शकतोय. हा साप शिकाऱ्यांच्या शरीराला वेटोळे करून त्याची श्वास घेण्याची शक्ती संपवतोय, त्यानंतर शिकार संपूर्ण गिळून टाकतो. एनाकोंडाच्या चार जाती आहेत, त्यात ग्रीन एनाकोंडा हा सर्वात मोठा आहे. तो आपले जीवन संपूर्ण पाण्यातच घालवतो. त्याच्या नाकपुड्या आणि डोळे डोक्याच्या वरच्या बाजूला असतात, जेणेकरून पाण्याखाली असतानाही ती शिकार पाहू शकतील. हा व्हायरल व्हिडिओ तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. या व्हायरल व्हिडिओमध्ये एनाकोंडाने चक्क मगरीला गिळलेले आहे आणि मगरसुद्धा एक प्रकारचा शिकारीच आहे.
रोटी कर करू थोडस.
मगरेमध्ये सुद्धा एवढी ताकद आहे की तो सिंहाला आणि वाघाची शिकार करू शकतोय, परंतु इथं एनाकोंडानेच मगरीची शिकार केलेली आहे.
नाही नाही करू.